यांनी आज सहा उपोषणाला सुरुवात केलेली आहे काय सांगा मला वाटतं की महाजन साहेबांनी विनंती केली आहे मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे उपमुख्यमंत्र्यांनी आपण आतापर्यंत बरंचसं काम झालेलं आहे समन्वयातून बराचसा मार्ग सुटलेला आहे दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे कुणबी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत लोकांना दहा टक्के नोकऱ्या लागलेल्या आहेत तर बरंचसं काम मार्गी लागतंय तर मला वाटतं उपोषणाचा मार्ग न स्वीकारता समन्वयातून सोडवण्याची शासनाची भूमिका आणि त्या प्रतिसाद देवाची विनंती आमची आपण समन्वय समितीमध्ये होता समन्वय समिती नाही मी उपसमितीमध्ये होतो पण समन्वयाचं काम करायची माझी भूमिका आहे आणि मी त्यांना संपर्क साधीन आणि त्यांनी हे सोडवा उपोषण आहेत ते, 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 ते सोडवण्याकरता पूर्ण सहकार्य करतो करू स्थानिकचा एक विषय काँग्रेसचे भास्करराव म्हणत आहे की मी काँग्रेसमध्ये जाणार आहे पण जिल्हाध्यक्ष म्हणत आहे काँग्रेसचे भास्करराव काँग्रेसमध्ये जाणार असं कळत नाही मला भाजपचे भाजपचे भास्करराव जे होते आता जिल्हाध्यक्ष म्हणतात त्यांच्या माझ्या कानावर आलेली त्यांना विचारा मला मला माहिती काँग्रेसमधून रावांना विरोध मला माहित नाही पाठीमागे बघा पाठीमागे पण आमच्याकडे आहे ते सुरक्षित राहतील ते सांगितलं